काल महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांनी मोठं शक्ती प्रदर्शन करून आपला उमेदवारी अर्ज देखील दाखल केलेला आहे आणि आज त्यांनी त्यांच्या प्रचाराला देखील सुरुवात केलेली आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करू, नेमकी काय सांगाल अण्णा, काय सांगाल, काल मोठं शक्ती प्रदर्शन करून तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल केला आणि आज तुम्ही प्रचाराला देखील सुरुवात केली.
काल उत्स्फूर्त नागरिकांचा प्रतिसाद होता. शक्ती प्रदर्शन हे पुणेकरांनी केलं. शक्ती प्रदर्शन जे काही त्या सहभागातनं दिसलं ते नागरिकांचं होतं. सर्व स्तरातून, सर्व वयोगटातून, तरुण होता, ज्येष्ठ नागरिक होते, महिला होत्या, सगळ्या प्रकारचे नागरिक वेगवेगळ्या स्तरातून, वेगवेगळ्या भागातून, पुण्यातून मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आणि मला असं वाटतं की आमच्यासाठी तो आशीर्वाद होता की इतक्या मोठ्या संख्येने नागरिक सहभागी होणं. त्यामुळं आम्ही सगळ्याच कार्यकर्त्यांचा उत्साह वाढला आहे. आज आपल्या शिवाजीनगरमधलं आपल्या रोकडोबा जे ग्रामदैवत आहे त्यांचं दर्शन घेऊन, देवाचं दर्शन घेऊन आता आजच्या फेरीला आम्ही सुरुवात करू.
अण्णा, आपण जर बघितलं तर तुमचे 10 वर्षापासून भाजपचे खासदार आहे, अनिलजी शिरोळे असतील किंवा गिरीशजी बापट असतील आणि आता तुम्ही आहे, म्हणजे खासदार उभे राहिलेले आहे. काय तर काय वाटतं, काही रेकॉर्ड ब्रेक होईल?
धन्यवाद तुम्ही पहिले खासदार म्हणाल्याबद्दल.
नाही,
हां, पण रेकॉर्ड ब्रेक नक्की होईल. आमच्या ह्या दोन्ही नेत्यांनी जे काम केलं, ज्या कामांची सुरुवात केली, त्यातली बरीचशी कामं पूर्ण झाली. त्यांच्या स्वप्नातली काही कामं होती, त्यांना काय करायची होती, ती आता कार्यकर्ता म्हणून माझी जबाबदारी आहे. त्यामुळे अनिलरावांचं असेल किंवा बापट साहेबांचं असेल, त्यांची जी स्वप्न होती ती पूर्ण करण्याचं काम आता मी कार्यकर्ता करणार.
आपण आरोप तर होतोय 10 वर्ष काहीच झालेलं नाही, भाजपकडून कोणतीही कामं झालेली नाही.
हे लोक ठरवतील ना, कोणी राजकीयदृष्ट्या कोणी बोलले थोडीच ठरतं.
आणि प्रचाराचं कसं असणार आता, तुम्ही प्रचार करताय, जनतेमध्ये जाताय, नेमकी जनतेचे प्रश्न कसे मांडणार आहात नेमकी?
आम्ही काय केलं हे सांगतोय आणि काय करणार हे मांडतोय. तर मला असं वाटतं की लोकांना तेच आवडतं. पुणेकर हेच पाहतात की तुम्ही करणार काय आहात. नुसती राजकीय बडबड करून लोक मतं नाही देत. त्यामुळे कामाला महत्त्व देतात पुणेकर. पुणेकर विकासाला मत देतील. पुणेकर भविष्यातल्या पुण्याला कोण चांगलं करू शकतं भविष्यात पुणे त्याला मत देत
शेवटचा प्रश्न, 29 तारखेला पंतप्रधानांची देखील सभा होणार आहे, तर त्याबद्दल काय सांगाल आणि त्या सभेनंतर काय इम्पॅक्ट दिसेल पुण्यामध्ये?
नाही. मोदीजींचं फक्त ते आहे ना की देशवासियांनी ठरवलं आहे पुन्हा एकदा मोदीजींना प्रधानमंत्री करायचं. आणि त्यामुळे मोदीजी येऊन गेल्यानंतर स्वाभाविक आहे लोकांना पुणेकरांशी संवाद साधणार आहेत, ते बोलणार आहेत. निश्चितपणे पुणेकर ते ऐकायला उत्सुक आहेत, चांगलं होईल.
धन्यवाद अण्णा. तर हे होते महायुतीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांनी देखील सांगितलेलं आहे की पुण्याची जनता पुण्याच्या जनतेचा मला मोठा प्रतिसाद भेटत आहे. या प्रतिसादानंतर देखील आपल्याला नक्कीच पुढे कळेल आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा देखील होणार आहे आणि त्या सभेमध्ये देखील आपल्याला याचा इम्पॅक्ट नक्की दिसेल. कॅमेरामॅन अमोल निगुलसह Rushikesh Jagtap, city now, Pune.